तर श्री स्वामी समर्थ. आज आपण आज संकष्ट चतुर्दशी आहे आणि आषाढ महिन्यातली आहे. सर्वात महत्त्वाची ही संकष्ट चतुर्दशी असते. तर या दिवशी आपण गणपती बाप्पाला स्नान घालणार आहोत, अभिषेक करणार आहोत. तर त्यासाठी साहित्य घेतलेलं आहे. तर प सर्वात प्रथम एक चौरंग टाकून घ्यायचा, एक छोटा पाट टाकून घ्यायचा, त्याच्यावर ईशान्य कोनात दिवा प्रज्वलित करायचा, त्याच समोरच्या कोनात शंख ठेवायचा, वायव्य कोनात घंटी ठेवायची, तिथे सुपारी ठेवायची आणि हे गणपती ठेवण्यासाठी तांदूळ भरून ठेवलेली एक प्लेट ठेवायची. त्याच्यानंतर अभिषेकासाठी साहित्य आहे पाणी, पंचामृत किंवा तुमच्याकडे दूध असेल तर फक्त दूध, कोमट पाणी, त्याच्यानंतर पिण्यासाठी पाणी, देवाला जेव्हा आपण प्रसाद दाखवणार आहोत तेव्हा ते पिण्यासाठी पाणी, इथे कुंकू, गुलाल, हळद, अक्षगंधा, अक्षगंधा शाबूत घ्यायचे आहे म्हणजे अखंड घ्यायचे आहे, तुटलेल्या घ्यायचे नाही, चंदन, नैवेद्यासाठी खडीसाखर आणि आपल्याकडे जे अवेलेबल असतील ते फुलं. गणपती बाप्पांना लाल फूल खूप आवडते जास्वंदाचं, तर ते बेलपत्र आणि दुर्वा. तर सर्वात प्रथम काय करायचं, एका प्लेटीमध्ये गणपती बाप्पाला घ्यायचं आणि थोडंसं पाणी टाकायचं गणपती बाप्पावर. मंत्र म्हणायचा, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव शुभकार्येषु सर्वदा. स्वतःला कुंकू लावून घ्यायचं. कुंकू लावताना आपण या बोटाचा उपयोग करायचा. म्हणायचं वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव शुभकार्येषु सर्वदा. त्याच्यानंतर दूध घ्यायचं, दुधाने अभिषेक करायचा. ओम गणगणपतये नमः. पाच पळ्या पाणी टाकायचं. ओम गणगणपतये नमः, ओम गणगणपतये नमः, ओम गणगणपतये नमः. त्याच्यानंतर कोमट पाण्यानं धुवून पुसून गणपती बाप्पांना जे आपण अभिषेक करणार आहोत त्या पात्रात घ्यायचं आहे. एक बेलाचं पान ठेवायचं खाली आणि त्याच्यावर गणपती बाप्पांना ठेवायचं आहे. आणि आता आपण गणपती अथर्व शीर्ष म्हणून गणपती बाप्पाला स्नान घालणार आहोत. ज्यांच्याकडे गळती पात्र अवेलेबल असेल त्यांनी गळती पात्राने सुद्धा गणपती बाप्पाला स्नान घालू शकता. तर ओम भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैस्तुष्टुवांसतनूभिर्व्यशेमहि यदायु. ओम स्वस्ति न इंद्र वृद्धश्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति न तार्क्ष्यो अरिष्टनेमि. ओम शांती शांती शांती. ओम नमस्ते गणपते त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं धर्तासि त्वमेव केवलं हर्तासि तव तमेव सर्वखल्विदं ब्रह्मासि त्वं साक्षादात्मासि नित्यं. तं रुचं तं सत्यं तं वक्तारमौ श्रोतारमौ दातारमौ धातारं अवाणुमाचणवं शिष्यमवपश्चास्तात् अवपुरस्तात् अवोत्तरातात् अवदक्षिणास्तात् अवचोर्धातात् अवधरातात् सर्वतो पाहि पाहि समन्तात् त्वं वाङ्मयस्थो चिन्मय त्वं ब्रह्मानन्दमयस्त्वं सच्चिदानन्दद्वितीयोऽसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि. सर्वं जगदिदं तत्तो जायते, सर्वं जगदिदं तैलमेष्टति, सर्वं जगदिदं तैलमेष्यति, सर्वं जगदिदं त्वं प्रत्ययि त्वं भूमिरापो नलो नीलो नभ त्वं चात्वर चात्वरारी वाक्पदानि त्वं गुणत्रयात्वं देहत्रयात्वं कालत्रयात्वं त्वं मूलाधारसि नित्यं त्वं शक्तित्रयात्रं त्वं योगिनो ध्यायसि नित्यं त्वं ब्रह्मा त्वं विष्णु त्वं रुद्रंस्त्वम् इन्द्रस्त्वम् अग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यास्त्वं चन्द्रमास्त्वं ब्रह्मभूस्वरूपं गणादिपूर्वोच्चारं वर्णादि तदनन्तरम् अनुस्वारपरतरम् अन्धे अर्धेन स्थूलं स्थिरं तारेण रुदम् एतं तं मनुस्वरूपम् अकार गकारपूर्वरूपम् अकारमध्यमरूपम् अनुस्वारध्यायस्तिरूपं बिन्दुरूपं नादं सन्ध्यासहितसन्धे शेषगणेशविद्या गणकऋषिं निच्युत गायत्रीं छन्दं गणपतिर्देवताः. ॐ गणगणपतये नमः. ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्. एकदन्तं चतुर्हस्तं पाशमकुशं धारिणं रक्तचवर्धं हस्ते विद्वर्षं मूकशध्वजं रक्तलम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तवाससं रक्तगन्धानुलिप्तं रक्तपुष्पे सुरपूजितं भक्तानुकम्पिनं देव जगत्पालनमच्युतम् आविर्भूतं संसृष्टा यादो प्राकृते पुरुषात्व एवं ध्यायन्ति यो नित्यं स योगी योगिना वरः. नमो व्रातपतये नमो गणपतये नमो प्राथमपतये नमस्ते अस्तु लंबोदराय एकदंताय विघ्ननाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्ते नमो नमः. जी फलश्रुती असते ती हात जोडून म्हणायची असते. फलश्रुती करत असताना गणपती बाप्पांना अभिषेक घालायचा नसतो. तर त्यानंतर काय करायचं आहे, फलश्रुती म्हणून घ्यायची आहे आणि फलश्रुती म्हणून झाल्याच्या नंतर मग आप गणपती बाप्पांना पुसून वगैरे आपण आसनावर ठेवणार आहोत आणि गणपती बाप्पांची पंचोपचार पूजा करणार आहोत. एतदथर्वशीर्षो ध्याते स ब्रह्म या कुल्पते स सर्वत विघ्नमेतते स सर्वविघ्नबाधते स पंचमहा प्रामाच्यते मे सायं दानीतो दिवसकृतं पापं नाशयन्ति प्रादर्यानुरातिकृतं पापं नाशयन्ति सायं प्रातर्पार्जुनानु आपत भवति सर्वदा योनो पाविघ्नो भवति धर्मार्थकाममोक्षाच विघ्नति. इदम् अथर्वशीर्षं यं देवी यो यदि मोहात् स पापीयान भवति सहस्रवर्तनात् यं यं कामदीते तं तं तमेन साधयते. अनेन गणपतिर्ष स वाग्नि भवति चतुर्मासात् जपति स विद्यावान भवति. यधर्मावाक्य वाक्य ब्रह्मासुता विद्यते विघ्नेन कदाचित् ये दुर्वाकुरे रचति ये वैष्णवार भवति सो लार्जयति सो यशोवान भवति सो मेधावान भवति. यद् मोदकसहस्रेण वाञ्छितफलमाप्नोति स साजाया समिसचिते स सर्व लभते स सर्व लभते. अष्टब्राह्मण समग्रहा सूर्यवर्चस्वी भवति सूर्यग्रहमानद्या प्रतिमा सनिध्यो वा जप्त्या सिद्धमन्त्रो भवति. महाविघ्नार्थ प्रामुच्यते महादोषात् प्रामुच्यते महापापाच प्रामुच्यते स सर्वविद्वती स सर्वविद्वती येम एव वे वेदइचुंश शतः शांती मंत्र. ओम भद्रं कर्णे विशृणुयाम देवाः भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैस्तुष्टुवांसतनूभिर्व्यशेमहि देवहिताय यदायु. ओम स्वस्ति न इंद्र वृद्धश्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमि स्वस्ति न बृहस्पतिर्दधातु. ओम सहनावतु सहनो भुनक्तु सह वीर्यकरवावहे तेजस्विनी वदितमस्तु माहे विदिंशावहे. ओम शांती शांती शांती. पुसून वगैरे गणपती बाप्पांना त्यांच्या स्थाना स्थानावर ठेवायचे. सर्वप्रथम अष्टगंध लावायचे. आपण सुवासिनी स्त्रिया म्हणून हळदी कुंकू व्हायचे. कुवारिका पूजा करत असेल तर फक्त कुंकू व्हायचे, हळदी व्हायची नाही. त्याच्यानंतर गुलाल व्हायचं आहे. गुलाल हा गणपती बाप्पांना खूप अतिप्रिय आहे. लाल फूल व्हायचं आहे. गणपती बाप्पांचं अतिप्रिय फूल असते हे लाल फूल. त्याच्यानंतर आपल्याकडे दुसरे काही फुलं असतील तर ते वाहायचे. शंखाला पांढरंच फूल व्हायचं आहे, लाल फूल व्हायचं नाही. बेलपत्र व्हायचं आहे गणपती बाप्पांना. त्याच्यानंतर दुर्वा व्हायचं आहे. आणि आता आपण नैवेद्य दाखवणार आहोत. तर नैवेद्यासाठी इथं असा चौकोन काढायचा आहे, भरीव. भरीव म्हणजे असा चौकोन काढायचा, तो पाण्याने असं भरायचा आणि त्यावर ही खडी साखरेची वाटी ठेवायची. त्यावर पाणी फिरवायचं आहे गायत्री मंत्र म्हणून. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. पाणी बाजूला टाकून द्यायचं. गणपती बाप्पाला आपण तुळस वाहू शकत नाही नैवेद्यात. तीवर जे आहे पाणी ठेवायचं आहे. आणि त्यानंतर आता आपण आरती घेणार आहोत. तर आरतीसाठी आपल्याकडे हे ताट असते. आरतीचं ताट, तुपाचा दिवा, त्याच्यामध्ये धूप आणि कर्पूर. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची प्रेम कृपा दयाची सर्वांगी सुंदर उटी सिंदुराची कंठी जळते माळ मुक्ताफळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगल मात्रे म्हणा स्वामी मात्रे म्हणा कामना पूर्ती जय देव जय. नखचित गौरातच गौरी कुमरा चंदनाची उटी कुमकुम केशरा हिरे जरित मुकुट शोभतो बरा रुंजुन पुरे चरणी घागऱ्या. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे म्हणा स्वामी मात्रे म्हणा कामना पूर्ती जय. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वटपाय सदना संकष्टी पापावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे म्हणा स्वामी मात्रे म्हणा कामनापूर्ती. चरणीच्या घाकरी अरुंजन वाजती तेने देवांबर गर्जती तातात एक एक नाचे गणपती शंकर पार्वती कौतुक पाहती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे म्हणा स्वामी मात्रे म्हणा कामनापूर्ती जय देव जय देव.
त्याच्यानंतर कर्पूर प्रज्वलित करायचं आहे. कर्पूर आरती घ्यायची आहे. कर्पूर गौरम म्हणायचं आहे. आरतीचं ताट खाली ठेवताना मी आसनावर ठेवलेलं आहे बघा, त्याच्यावर असं दोन पळी पाणी टाकायचं आहे, अक्षता वाहायच्या आहे आणि हे आरतीचं ताट आपण इथं ठेवायचं असतं. त्याच्यानंतर त्याच्यावर आरतीचं ताट हे कधी खाली ठेवू नये. कर्पूर आरती घ्यायची, देवांना पण द्यायची. तर या पद्धतीने आपण गणपती बाप्पाची फक्त दहा मिनिटात पूजा करू शकतो. जर वेळ कमी असेल तर दर चतुर्दशीला तुम्ही या पद्धतीनं अशी गणपती बाप्पाची पूजा करू शकता. घरावरील सर्व विघ्न दूर होतील. मुलांचं जर अभ्यासात लक्ष लागत नसेल तर लक्ष लागेल. तर श्री स्वामी समर्थ आणि संकष्ट चतुर्दशीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.